नमस्कार मंडळी, Sneh Rang YouTube चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सगळ्यांच्या आवडीचा श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि मस्त सणाचं वातावरण चालू होणार आहे. तर आपल्या काही रेसिपी आता येतीलच लवकरच. तर सगळ्यात प्रथम मी मस्त पावसाळा पण आहे तर त्याच्यासाठी दोन सूप च्या रेसिपी करून दाखवणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपण शेंगांचं सूप करून दाखवणार आहे. आपण शेंगा घेतल्यात, एकदम स्वच्छ केलेल्या आहेत आणि साला काढून घेतल्या त्याच्या. तर ह्या जवळजवळ पाव किलो शेंगा आहेत आणि त्यात टाकायला आपण हे सर्व कुकरला लावणार आहोत. हे मक्याचे दाणे आहेत, गाजर आहे, अर्धा गाजर घेतलेला आहे. थोडंसं तिखट करायचं आपल्याला म्हणून मिरची आहे हिरवी एकच आहे, एक टोमॅटो आहे आणि पाव कांदा घेतला आहे आपण, लसणाच्या दोनच पाकळ्या आहेत आणि थोडंसं आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि हे आता सर्व आपण कुकरला वाफवून घेणार आहोत, मस्त पाणी घालून शिजवूनच घेणार आहोत. आपण एक छोटा कुकर ठेवलाय आणि त्याच्यामध्ये थोडं आधी पाणी घालूया. एक 1.5 तांब्या पाणी घातलेलं आहे. आता हे सर्व आपण शिजवून घेणार आहोत. या शेंगा सर्व टाकायच्या आहेत आणि मस्त 2-3 शिट्या करून घेऊया की ते व्यवस्थित सर्व एकत्र एकजीव केलं जाईल. थोडंसं बुडेल इतकं पाणी घालूया. आपण हे गाजराचे तुकडे याच्यात घालणार आहोत. एक हिरवी मिरची आहे, नंतर अगदी थोडंसं आलं आहे, 2 लसणाच्या पाकळ्या आहेत, हा पाव कांदा घेतला आपण. आपल्याला हे सर्व मिक्सरला नंतर फिरवून घ्यायचंय. आणि हा एक टोमॅटो आहे बारीक कापलेला. एक पाव चमचा आपण याच्यात हळद घालूया आणि थोडंसं पाव चमचा आपण मीठ घालणार आहोत. आणि हे जे कॉर्नचे दाणे आहे तर ही वाटी मी अशीच ठेवणार आहे, त्याच्यात मिक्स होणार नाही, फक्त वाफवून घेतले जातील. आणि आता ह्याला आपण झाकण लावून हे मस्त शिजवून घेऊया. आपण कुकर उघडून बघूया. एक 3 शिट्या केलेल्या आहेत मी. वाफ मस्त जाऊ द्यायची. आणि ही जी आहे कॉर्नची, तरी कॉर्न पडलेच आहेत, हे आपण बाजूला काढून घेऊया. आता पाणी आपल्याला आता गाळून घ्यायचंय. आणि सर्व एका ताटात काढून घ्यायचंय. आपल्याला शेंगांमधला जो गर असतो तो सगळा काढून घ्यायचा आहे.
थोड्या गरम आहेत, थंड झाला की आपण त्यातला गर काढून घेणार आहोत. आपण ह्यातला गर आहे तो काढून घेणार आहोत. काही जण सालांसकट मिक्सरला लावतात, पण मी ह्यातला गर फक्त काढून घेणार आहे आणि मग बाकी आपण सर्व एकत्र वाटून घ्यायचं आहे. आणि सहज निघतं, आता शिजल्यामुळे पटकन निघतो. आपण शेंगांचा पूर्ण चोथा काढून घेतलेला आहे, म्हणजे चोथा म्हणजे गर जो काढून घेतलेला आहे आणि या साला सगळ्या बाजूला काढलेल्या आहेत. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचं आणि पुन्हा नंतर मग आपल्याला गाळून घ्यायची गरज नाहीये. पण काही जण ह्याच्या सकट जेव्हा हे करतात म्हणजे मिक्सरला लावतात तर तेव्हा गाळायची परत गरज लागते. तर आपण सर्व गर काढून घेतला, असा एकदम छान स्मूथ मिळालेला आहे. आणि हे आता सर्व आपण मिक्सरला मस्त वाटून घेऊया. आपण एक कढई ठेवली आहे गॅसवर. आता फक्त आपल्याला हे सर्व उकळून घ्यायचं आहे. आता कॉर्नचे दाणे मी या पाण्यामध्ये घालून टाकलेले आहेत. मी अख्खेच का ठेवलेत कारण ते सूपमध्ये पिताना इतके सुंदर लागतात. हे जे आहे मिश्रण ते मिक्सरला मी बारीक एकदम पेस्ट करून घेतली आहे. आता हे सर्व आपण एकत्र करूया. यात पीठ वगैरे घालायची काहीच गरज नाहीये, इतकी छान एकदम मस्त असं जाडसर झालेलं आहे ते सूप. त्याच्यात आता आपण चवीनुसार थोडंसं पुन्हा एकदा मीठ घालणार आहोत, कारण आपण थोडंसं शिजवताना घातलेलं आहे. पुन्हा एकदा पाव चमचा घालायचा आहे, सूपमध्ये जास्त मीठ घालत नाहीत. थोडीशी पाव चमचा हळद आणि मुख्य म्हणजे ही अर्धा चमचा, छोटा चमचा आहे, आपण मिरी पावडर घालणार आहोत, काळी मिरी पावडर. आणि हा आहे अर्धा लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे छान आंबट चव लागते याला. आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे मस्त, की आपलं सूप रेडी होईल. आपलं सूप मग इतकं सुंदर झालेलं आहे शेंगांचं आणि इतकं घट्ट ठेवायचं, 4 जण तरी आरामात पिऊ शकतील. आणि त्यात कॉर्नचे दाणे मी ठेवलेले आहेत अख्खेच, त्याच्यामुळे खूपच छान लागेल. आपण गॅस काढून टाकूया आणि मस्त बाउलमध्ये सर्व करूया. कॅल्शियमयुक्त अगदी शेंगा भरलेल्या असतात आणि इतकं सुंदर सूप असतं पावसाळ्यात, तर इतकं मस्त एकदम लागतं चवीला. सर्दी असू दे किंवा काही आजारावर असू दे किंवा अगदीच म्हणावं पौष्टिकपणासाठी सुद्धा हे सूप अत्यंत महत्त्वाचं आहे. तर नक्कीच करून बघा रेसिपी आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.